ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चारचाकी गाडी पुलावरून कोसळून तिघेजण जागीच ठार. बाळापूर वाडेगाव रस्त्यावर घटना, अन्य एक जण गंभीर जखमी. बाळापूर वाडेगाव रस्त्यावर कुपटा येथील पुलाजवळ वाडेगावहून बाळापूरकडे जाणारी चारचाकी गाडी पुलाचे कठडे तोडून खाली कोसळली. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. ही घटना रविवारी एक जून रोजी रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास घडली.
मिळालेल्या माहितीनुसार वाडेगावहून भरधाव वेगाने निघालेली एम एच तीस ए झेड पंच्याहत्तर सत्तावन्न क्रमांकाची चारचाकी गाडी पुलाचे कठडे तोडून थेट पुलाखाली कोसळली. या भीषण अपघातात बाळापूर येथील रहिवासी कन्हैया सिंग ठाकूर वयवर्ष पंचावन्न, विशाल सोलनकर वयवर्ष पंचेचाळीस आणि सुनील शर्मा वयवर्ष पंचेचाळीस या तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. आशिष ठाकूर हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर बाळापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी अकोला येथे पाठवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच वाडेगाव, मांडवा आणि कुपटा गावातील युवकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पुलाखाली पडलेल्या गाडीतील प्रवाशांना बाहेर काढण्यास पोलिसांना मदत केली. अपघात इतका भीषण होता की गाडीचा अक्षरशः चुराडा झाला, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. घटनास्थळी बाळापूर पोलीस यांनी धाव घेत पंचनामा केला. पुढील तपास बाळापूर पोलीस करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी अमोल ढोके, बाळापूर.